maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पोलिसांनी बुजवले खड्डे. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस मुसळधार झाल्याने रस्त्याची चाळण झाली आहे आणि याच धर्तीवरती आता पोलिसांनी खड्डे बुजवले. खड्ड्यामुळे मोठी वाहतूक कोंडी होते. पावसाने उघड दिल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलीस दलातील वाहतूक पोलिसांनी सुसगाव आणि इतर परिसरामध्ये स्वतः रस्त्यावर उतरून खड्डे बुजवलेत आणि खड्ड्यामुळे होणारी वाहतूक कोंडी तुर्तास तरी थांबल्याची पाहायला मिळते आहे. रस्त्याला मोठाले खड्डे झाल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा होत्या. अखेर वाहतूक पोलिसांनी खड्डे बुजवले आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.